ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज 2 तारखेपर्यंत नाही. 4 तारखेला थोडं मध्य प्रदेशवर आणि छत्तीसगडवर पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 6 तारखेलाही हे वातावरण राहणार आहे आणि एक नवीन WD Pakistan मार्गे येण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस दक्षिण भारतात दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला असलेल्या सिस्टमसुद्धा थोड्या भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. अगदी 7 तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी एक सिस्टम जी WDची आहे ती पाकिस्तान मार्गे पुढे सरकते. उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव तयार झाला आहे. दक्षिण भारतामध्ये कमी दाबांचं वातावरण आहे. मात्र लगेचच महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती 7 तारखेपर्यंत ECMWF मॉडेलने दाखवलेली नाही. 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये GFS मॉडेलने मात्र ढगाळ वातावरण तर दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. हे वातावरण 8 तारखेला राहण्याची शक्यता GFSने व्यक्त केली आहे. GFS मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात 9 तारखेला आहे. आपण 10 तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता बघतो आहोत. 11 तारखेला यामध्ये भर पडण्याची शक्यता आहे. 12 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण कायम राहण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. तो 13 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे.